10.64 TMC पाणी उत्तर महाराष्ट्राला झालं तर आपल्या सगळ्यांच्या पाण्याचा प्रश्न एक मिनिटात सुटतोय, असं या सगळ्यांची भूमिका आहे. आणि त्यांनी मला असं सांगितलं की महाराष्ट्र सरकार म्हणतं आम्ही देणार आणि भारत सरकार म्हणतं आम्ही देणार. आता मी CR Patil जे केंद्रात मंत्री आहेत, मी स्वतः त्यांना पत्र आजच लिहिणार आहे. तुम्ही सगळ्यांनी थोडंसं मला ड्राफ्ट द्या, मी आजच त्यांना पत्र लिहिते. इलेक्शन्स येतील जातील हो, पण पाण्याचं दुःख आणि त्रास ना सगळ्यात जास्त त्या महिलेला होतो. कारण का तिला किती त्रास होतो, तिला स्वयंपाक, सगळ्यांचे डबे वेळेवर करायचे असतात, कपड्याचं बघायचं असतं, घरात पाणी भर, सगळ्याची एक माऊली करत असते. त्याच्यामुळे त्या सगळ्यात जास्त त्रास पाण्याला कुणाला होतो तर आमच्या या लाडक्या बहिणींना होतो. आता या लाडक्या भावांना काय पडलेलं नाही त्याच्या तिथल्या. जर एखादा भाऊ असता ना तर आत्तापर्यंत चांगला तुमच्या पाण्याचा प्रश्न सोडवला असता, पण ते केलं नाही. मी तुम्हाला शब्द देते, कष्टांची परिकाष्ठा करू, लढाई करू वेळ पडली तर, पण उत्तर महाराष्ट्रामध्ये 10 TMC पाणी जे केंद्र सरकार आपल्याला नाकारतंय त्याच्यासाठी लढा लढू आणि उत्तर महाराष्ट्राला न्याय मिळवून देण्यासाठी मी स्वतः जातीने या प्रश्नात लक्ष घालेन आणि तुम्हाला न्याय मिळवून देईन.